दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
चोरी गेलेल्या लाखोंच्या मोटरसायकली हस्तगत करून गुन्हेगारांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश मिळालंय. घोटी police ठाण्यात दाखल मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याचा तपास करताना वरिष्ठ police निरीक्षक विजय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने आरोपी सागर मोहन माळी याला ताब्यात घेतलंय. प्राथमिक चौकशीत त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु पोलिसांनी विश्वासात घेऊन केलेल्या सखोल चौकशीत त्याने आपल्या साथीदारांसह मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. यानंतर पोलिसांनी तात्काळ त्याच्या साथीदारांना अटक केली आणि पुढील तपासात एकूण आठ मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. या मोटरसायकलींची एकत्रित किंमत तब्बल चार लाख सत्तावीस हजार रुपये इतकी आहे. या कारवाईसाठी Nashik ग्रामीण police अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय police अधिकारी हरीश खेडकर यांचे मार्गदर्शन लाभले. घोटी police ठाण्याच्या पथकाने दाखवलेली ही कामगिरी Nashik ग्रामीण पोलिसांच्या दक्षतेचे आणखी एक उदाहरण ठरले आहे. भागीरथ तातकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.